अचलपुरातून सात गावांना जाणारा रस्ता गावकऱ्यांच्या जीवावर उठला आहे. अचलपूर ते कुष्ठा हा वीस वर्ष आधी झालेला रस्ता अत्यंत धोक्याच्या स्थितीत आला आहे. चमक बुद्रुक गावानजीक नायगाव नाल्यावरच्या पुलाला दहा फूट खोल गड्डा पडला आहे, ज्यात दोन दिवसापूर्वी एक खासगी वाहन पडले होते. आता तर सात ते आठ फुटाचा रस्ता शिल्लक राहिला असून प्रशासन राजकारणी झोपा काढत आहे का असा प्रश्न सात गावाच्या हजारो गावकऱ्यांना पडला आहे. अचलपूर तालुक्यातील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. अचलपूर शहराशी जोडणाऱ्या चमक कुष्ठा रस्त्यावर प्रवास करणे अत्यंत धोकादायक झाले आहे. चमक बुद्रुक गावानजीक वाहणाऱ्या नायगाव नाल्यावरच्या पुलाला दहा फुटाचे भगदाड पडले आहे. पुलावरून वाहनांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. दोन दिवसापूर्वी जोरदार पाऊस सुरू असताना खड्ड्याचा अंदाज न लागल्याने एक खासगी वाहन कार पुलावरील खड्ड्यात जाऊन अडकली होती. मागून येणाऱ्या एका वाहन चालकांनी प्रसंगावधान राखत गाडीतील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. वीस फूट खोल नाल्यात गाडी पडून मोठा अपघात घडला असता. चमक बुद्रुक, चाचोंडी, चमक खुर्द, खोजनपूर पुढे अंजनगावकडे जाणाऱ्या या रस्त्याची दुरावस्था अनेक वर्षापासून झाली आहे. अचलपूर परतवाड्याला या रस्त्याने दररोज शेकडो नागरिक ये जा करीत असतात. तसेच एस टी बसच्या फेऱ्या देखील आहे. नायगाव नाल्यावरच्या पुलाला दहा फुटाचे भगदाड पडले आहे. गावकऱ्यांनी लोकप्रतिनिधी व जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे तक्रारी विनंत्या केल्या तरी देखील याच्याकडे दुर्लक्ष केल्या जात असून मोठ्या अपघाताची जणू प्रशासन वाट बघत असल्याचा आरोप गावकरी करीत आहे. पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.